Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे शिलाई मशीन चालवायला कशी शिकायची. अगदी सोप्या आणि सरळ पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे कोणी नवीन शिलाई मशीन परचेस करतं त्यांना लगच्या लगेच शिलाई मशीन चालवायला येत नाही किंवा ते अवघड जातं. आणि जर तुम्ही कसंही चालवलात तर तुमची शिलाई मशीनची सेटिंग जर चेंज झाली किंवा चुकली तर मग तुम्हाला त्या जे काही शिलाई मशीनचे जे मेकॅनिक असतात त्यांच्याकडे तुम्हाला मशीन घेऊन जावी लागते. मग ते चुकू नये त्यासाठी मी तुमच्यासोबत आज महत्त्वाच्या टिप्ससह अगदी बेसिकपासून तुमच्यासोबत शिलाई मशीन कशी चालवायची ते तुम्हाला शिकवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण शिलाई मशीनच्या रिलेटेड असो किंवा अन्य कोणत्याही स्टिचिंग रिलेटेड बरेचसेच व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करत असते. चला मग पाहूया. एव्हरीवन, इथं तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय ही माझी स्वागत कंपनीची 2 in 1 शिलाई मशीन आहे. आता 2 in 1 म्हणजे काय? 2 in 1 म्हणजे ज्या शिलाई मशीनीवरती शिलाई त्याचबरोबर पिकोफॉल असं दोन्हीही करता येतं त्याला 2 in 1 शिलाई मशीन असं म्हणतात. ठीक आहे. तर ही जी शिलाई मशीन आहे ही सिंगल पाट्याची आहे. तुम्ही डबल पाट्याची सुद्धा परचेस करू शकता किंवा तुमचा शिलाई मशीन जे आहे ते डबल पाट्याची सुद्धा असू शकते. मात्र त्याची चालवण्याची जी बेसिक पद्धत आहे ती प्रत्येक शिलाई मशीनची एकच असते बरं का. आता मी तुमच्यासोबत इथं जे पायाने शिलाई मशीन चालवून कशी शिलाई करायची हे मी शेअर करणार आहे, कारण माझ्याकडे काय मोटर वगैरे जॉईन नाही आहे, त्यामुळे मोटरची काय ती इतकी काही त्याची सिस्टीम ही नसते. जर आपल्याला बेसिक शिलाई मशीन कशी चालवायची हे समजलं ना तर आपण मोटरसुद्धा जॉईन करून अगदी व्यवस्थित चालवू शकतो. ठीक आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता ही सिंगल पाटेची शिलाई मशीन आहे स्वागत कंपनीची. ही पिकोफॉल त्याचबरोबर sewing अशी दोन्हीही कामं करते. ठीक आहे. तर तुम्हाला ह्या शिलाई मशीनची काय सेटिंग वगैरे आहे ती बरेचसेच व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. मी आता तुम्हाला इतकंच सांगणार आहे की शिलाई मशीन कशी चालवायची ते बेसिक पद्धतीने. ठीक आहे. तर तुम्हाला इथं मी सांगते, सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, ही दोरी वगैरे काढून टाकायची. ठीक आहे. दोरी वगैरे काढून घ्यायची. आता दोरी कशी काढायची, तुम्ही ज्या वेळेस शिलाई मशीन घ्याल अशा वेळेस तुम्हाला हे पाटा वगैरे जॉईन करून देतातच ते मेकॅनिक, बरोबर. मग आता तुम्हाला काय करायचं, ही दोरी काढताना अशा प्रकारे तुम्हाला थोडीशी तिरकी पकडायची आणि ही अशी दोरी निघून जाते. ठीक आहे. आता ही दोरी निघून गेली, बरोबर. आता तुम्हाला शिलाई मशीन अशी ऑलरेडी म्हणजे असं सहजासहजी चालवायला शिकायची आहे. ठीक आहे. जेणेकरून तुमचा पाय वगैरे बसला पाहिजे. हे जे स्टीलचा आहे, सॉरी लोखंडी आहे ना, आता इथं तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हे असं व्यवस्थित फिरता आलं पाहिजे, बरोबर. अशा प्रकारे सुरुवातीला तुम्हाला अशा प्रकारे फिरवून बघायचं आहे, तुमचे पाय बसले पाहिजेत. ओके, आता मी तुम्हाला दाखवते. आता इथं काय केलेलं आहे, मी हे दोरी वगैरे पूर्णपणे काढून घेतलेली आहे. इथे सुईमध्ये दोरा वगैरे अजिबात ठेवायचा नाही, खाली बॉबिन वगैरे बॉबिनचा दोरा वगैरे वरती अजिबात घ्यायचा नाही. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, शिलाई सुरू करताना किंवा sewing काम करताना प्रत्येक वेळेस तुम्हाला काय करायचं, पाय ठेवण्याची तुम्हाला मी पद्धत पहिल्यांदा शेअर करते. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय, तुम्हाला पाय ठेवत असताना काय करायचं आहे, एक पाय समोरच्या बाजूला ठेवायचा थोडासा आणि एक पाय ह्या बाजूला ठेवायचा आणि त्यानंतर मग अशा प्रकारे तुम्हाला दोन्ही पद्धतीने अशा प्रकारे तुम्हाला पाय फिरवायचा आहे. ठीक आहे, म्हणजे तुमचा जो बॅलन्स आहे तो शिलाई मशीनवरती अगदी परफेक्ट बसतो आणि तुमची शिलाई जी आहे अगदी परफेक्ट तुम्हाला शिलाई मशीन चालवायला वर्क होते किंवा परफेक्ट जमतं. ठीक आहे, आता मी तुमच्यासोबत शेअर करते ती म्हणजे दोरी बसवून ती कशी करायची. ठीक आहे, शिलाई करत असताना ही दोरी ज्यावेळेस तुम्ही जॉईन करताना अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, हे जे व्हील आहे हे व्हील तुम्हाला असं फिरवून घेतल्यानंतर हे जी सुई आहे ती खालतीवरती होते. ओके, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, आता मी तुम्हाला दोरी बसवून पण दाखवते, त्याचबरोबर ह्या सुईमध्ये दोरा कसा ओवायचा ते पण दाखवते आणि त्याचबरोबर बॉबिन कसं भरायचं, बॉबिन कसं जॉईन करायचं आणि टीप कशी घ्यायची किंवा शिलाई कशी करायची. चला मग पाहूया.
तर इथे एव्हरीवन सुरुवातीला आपण जी दोरी आहे ती दोरी बसवून घेऊया. आता दोरी बसवत असताना सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे, नाहीतर बऱ्याचदा काय होतं दोरी बसवताना खूप इरिटेट होतं, कारण दोरी बसतच नाही. वरती जे व्हील आहे त्या व्हीलमध्ये दोरी व्यवस्थित अटॅच करायची, जशी स्क्रीनवर दाखवले तसं, आणि आतील बाजूने एका साईडने तुम्हाला दोरी बसवत बसवत आणायची आहे. ठीक आहे, आणि अर्धीच्या वरती झाल्यानंतर का तुम्हाला दाखवते, असं व्हील जे आहे ते व्हील फिरवायचं, जेणेकरून ते ॲटोमॅटिक दोरी बसून जाते. ठीक आहे, दोरी जास्त लूज वगैरे ठेवायची नाही, जरी लूज ठेवली तर मशीन आवाज करते किंवा टिपसुद्धा व्यवस्थित येत नाही आहे. इथं तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय मी दोरी वगैरे फिट केलेली आहे, अगदी फिट्ट बसलेली आहे. खूप पण फिट्ट ठेवायची नाही, खूप पण लूज होऊ द्यायची नाही, दोरीकडे पण लक्ष द्यायचं, जरी तुमची मोटर असेल तरी पण चालतेच. ठीक आहे, तरी तर तुम्ही बघू शकता.
तर एव्हरीवन मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलंच आहे, पाय ठेवताना अशा प्रकारे तुम्हाला पाय ठेवायचा आहे, एक समोरल्या बाजूला एक पाठीमागच्या बाजूला, आणि व्हील जे आहे हे अशा प्रकारे तुम्हाला पकडायचे आहे आणि तुमच्या समोरच्या बाजूला तुम्ही ज्या दिशेला बसलेला आहात ना त्या बाजूला असं तुम्हाला हे करायचं आहे. ठीक आहे,
तर तुम्हाला सावकाश सावकाश व्हील फिरवायचा आहे आणि खालचं जे पॅन्डल आहे ते अगदी सावकाश चालवत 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 मग चालवायचं आहे. सुरुवातीला थोडासा प्रॉब्लेम येतो, अगदी पायात बसेपर्यंत. एकदा पायात बसलं ना तुम्ही मशीन अगदी परफेक्ट चालवू शकता. इथं तुम्ही पाहू शकता मशीन स्पीडला लागलेली आहे. ठीक आहे,
तर एव्हरीवन, आता आपली दोरी वगैरे लावून झालेली आहे, पूर्ण मशीन आपली स्ट्रेट झालेली आहे. ठीक आहे, तर आता आपण काय करणार आहोत, सुरुवातीला वरती दोरा सुईमध्ये कसा ओवायचा ते पाहणार आहोत. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय, त्यासाठी मी एक रीळ घेतलेली आहे. ठीक आहे, तुमच्याकडे रीळ हवा आहे, अशा प्रकारचा दोरा तुम्हाला घ्यायचा आहे. दोरा हा स्ट्रॉंग असावा, तो कसा निवडायचा काय निवडायचा यावरती माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा बॉबिन आहे, हा तुम्हाला बॉबिन भरून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आता बॉबिन कसं भरायचं यावरती मी डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करा आणि बघून घ्या. ओके, मी काय आता ते तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि त्यामुळे थोडासा म्हणजे व्हिडिओ अपलोड करायला प्रॉब्लेम येतो. तर माझ्याकडे एक बॉबिन भरलेला आहे, मी तो जॉईन करते. इथं तुम्ही पाहू शकता बॉबिनमध्ये दोरा आहे. तर आता तो बॉबिन कसा भरायचा, सॉरी बॉबिन कसा लावायचा बॉबिन केसला ते मी दाखवते. इथं तुम्ही पाहू शकता, तुम्हाला बॉबिन भरून घेतल्यानंतर हा जो बॉबिन आहे हा बाजूला काढते. अशा प्रकारे तुम्हाला बॉबिन यामध्ये घालायचा आहे. ठीक आहे, आणि अशा प्रकारे ही जी चिप आहे या चिपमधून छोटेसे असे घेऊन अशा प्रकारे तुम्हाला दोरा घालायचा आहे. ठीक आहे, आणि असा पकडून पाहायचं, जर तो लूज असेल तर इथं जो स्क्रू आहे तो फिट करायचा आणि असं ओढून पाहायचं, जर जास्तच फिट असेल तर थोडासा लूज करायचा. ठीक आहे, आता आपल्याला बॉबिन कसं बसवायचं आहे ते मी तुमच्यासोबत सांगते, तुम्हाला सांगते कसं बसवायचं बॉबिन, कुठं बसवायचं. ठीक आहे, तर चला पाहू.
तर अशा प्रकारे तुम्हाला बॉबिन सुरुवातीला भरून घ्यायचा आणि असा दोरा वगैरे केसमधून काढून घ्यायचा आणि अशा प्रकारे इथं तुम्हाला बसवायचा आहे. ठीक आहे, आता हा 2 in 1 मशीनचा म्हणजे बॉबिन आहे, त्यामुळे ह्याची बाजू जी आहे ती समोरच्या बाजूला आहे, दुसऱ्या शिलाई मशीनची जी असते ती इतर बाजूला असते. ठीक आहे, त्याच्यावरती मी व्हिडिओ कधीतरी डिटेल अपलोड करेन. अशा प्रकारे तुम्हाला बॉबिन भरून घ्यायचा. बॉबिन भरल्यानंतर किंवा बॉबिन बसवल्यानंतर तुमचा शिल्लक दोरा अशा प्रकारे खाली असला पाहिजे. ठीक आहे, इतका तरी दोरा तुम्हाला शिल्लक ठेवावाच लागणार आहे. असा दोरा खालती असायलाच हवा, तरच आणि तरच खालचा दोरा वरती येतो. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला खालती ठेवायचा आहे. ओके, आता इथं तुम्ही पाहू शकता बॉबिन लावलेला आहे. आता आपण वरती सुईमध्ये दोरा ओवून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला घेऊया. तर एव्हरीवन, आता आपण पाहणार आहोत, मी तुम्हाला सुरुवातीला सांगते, ही 2 in 1 pico fall machine आहे. या पिकोफॉल मशीनची दोरा ओवण्याची पद्धत वेगळी आहे, सुईची सेटिंग वेगळी आहे, सुई बसवण्याची पद्धत वेगळी आहे, सगळं काही वेगळं वेगळं आहे बरं का. फक्त चालवण्याची पद्धत जी आहे बेसिक ती व्यवस्थित, ती तर सगळ्या मशीनला एकच असते, म्हणजे जी 2 in 1 असो किंवा पिकोफॉल असो किंवा शिलाई मशीन असो. ठीक आहे,
तर आता मी सुरुवातीला तुम्हाला दोरा कसा सुईमध्ये ओवायचा ते सांगते. जर तुम्हाला साधी शिलाई मशीन म्हणजे फक्त शिलाई मशीन आहे तुमच्याकडे आणि ती कशी चालवायची, त्याची सेटिंग कशी करायची हा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करू शकता, मी त्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवेन. ठीक आहे. तर सुरुवातीला आता आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे रीळ या स्टीलच्या नळीमध्ये घालून घ्यायचा. त्यानंतर अशा प्रकारे दोरा घ्यायचा आहे, थोडासा तुम्हाला दोरा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे स्टीलचे तीन ही दिलेले असतात डॉट डॉट म्हणजे तीन सर्कल दिलेले असतात, त्याच्यातून घ्यायचं आहे तुम्हाला. ओके, अशा प्रकारे. त्यानंतर ह्या दोन ज्या प्लेट्स आहेत त्या प्लेट्समधून तुम्हाला दोरा असा वरती घ्यायचा. ही जी तार आहे या तारेमध्ये घालायचा अशा प्रकारे, इथं तुम्ही पाहू शकताय. आणि फक्त असं करून सोडायचं नाही, तुम्हाला हा दोरा असा खेचून घ्यायचा आहे, नाहीतर तुम्ही जर तसंच फक्त लूजला घेतला तर तुमची जी टीप आहे ती बसणार नाही. त्यानंतर हे जे स्टीलचं हे केलेलं आहे ना वाकलेली नळी, त्याच्यामध्ये घ्यायचं. आणि त्यानंतर ही वरती जे दोन डॉट आहेत म्हणजे दोन सर्कल आहेत त्यामधून घ्यायचं, कोणत्याही एकामधून घेतला तरी चालतंय अशा प्रकारे. ठीक आहे. आणि त्यानंतर इथे एक स्टीलची तार असते, त्या तारेमधून तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग सुईमध्ये ओवायचं आहे. ठीक आहे, इथं तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे ओवून घ्यायचा सुईमध्ये. ठीक आहे, तर ही झाले अशी सुईमध्ये असा दोरा ओवायचा असतो. ठीक आहे, आता खालचा दोरा वरती कसा घ्यायचा ते मी तुम्हाला सांगते. ओके, तर त्यासाठी तुम्हाला झूम करून दाखवते. तर एव्हरीवन, खालचा दोरा आता आपण बॉबिन भरलेला आहे, सगळं काही झालेलं आहे. तर खालचा दोरा वरती घेत असताना हे जे व्हील आहे ना, हे व्हील तुम्हाला खालती ढकलायचं आहे, म्हणजे समोरच्या बाजूला असं करायचं. आणि त्यानंतर हा जो दोरा आहे हा दोरा तुम्हाला असा अलगदसा खेचायचा आहे. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता खालचा दोरा वरती आलेला आहे. ओके, इथं पाहू शकताय दोन्ही कलर वेगवेगळे मी यूज केलेले आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, तुम्हाला समजण्यासाठी. परंतु तुम्ही शिलाई करत असताना, स्टिचिंग करत असताना बॉबिनचा दोरा आणि वरती सुईमध्ये दोरा ओवलेला दोरा दोन्ही सेम टू सेम कलरचेच असायला हवेत. असे वेगवेगळे नका घालू, नाहीतर तुमची शिलाईची जी फिनिशिंग आहे किंवा शिलाई आहे ती पूर्णपणे चुकून जाईल. ठीक आहे, तर आता इथं तुम्ही पाहू शकताय शिलाई करताना तुम्हाला अशा प्रकारे काय करायचं असतं, असा दोरा जो असतो तो असा पुढल्या बाजूला सोडून द्यायचा आणि त्यानंतर कापड घेऊन तुम्हाला शिलाई करायची आहे. आता मी तुम्हाला शिलाई कशी करायची ते पण दाखवते. ठीक आहे, तर एव्हरीवन, इथं आता पिकोचा दाब आहे आणि मला तुम्हाला शिलाई घेऊन दाखवायचे आहे. त्यासाठी मी सुरुवातीला हा जो दाब आहे हा दाब चेंज करते, म्हणजे पिकोचा दाब काढून शिलाई मशीनचा दाब बसवते आणि पिकोची सेटिंग चेंज करून शिलाई मशीनची करते आणि त्यानंतर मग तुम्हाला शिलाई करून दाखवते की आपण जर कशी शिलाई करते किंवा मी शिलाई तुम्हाला नॉर्मल शिलाई कशी करायची ते तुमच्यासोबत शेअर करते. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकता खालचा दोरा वगैरे आलेला आहे. आता दोरा वगैरे पुढं सरकत नसेल, काय प्रॉब्लेम असतील तर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण खूप महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत चॅनलवरती. ऑलरेडी अपलोड आहेत किंवा त्याच्यानंतरसुद्धा बरेचसेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. ठीक आहे, सबस्क्राईब करून ठेवा जर शिलाई मशीन तुमच्याकडे असेल तर. जर तुम्हाला शिलाई करताना कोणते प्रॉब्लेम्स क्रिएट झाले तर त्यावरती सोल्युशन बरेचदा मी घेऊन आलेले असते, तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. ठीक आहे, तर आता हा जो आहे हा शिलाई मशीनचा दाब मी बसवलेला आहे, तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. हा स्क्रू जो आहे हा मशीनसोबत तुम्हाला भेटतो, ह्याला काळजीपूर्वक ठेवत चला, काळजीपूर्वक सांभाळत चला, कारण तो कधीही गरजेचा किंवा गरजेला पडू शकतो. इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला दोरा पुढे सरकवायचा आहे. आता मी सेटिंग करून दाखवते तुम्हाला. सेटिंग करत असताना ही जी आहे ही पिकोची सेटिंग आहे बरं का. मी आता शिलाईची सेटिंग करून मग तुम्हाला शिलाई करून दाखवणार आहे. ओके, तर हा जो स्क्रू आहे हा स्क्रू तुम्हाला काय करायचा आहे, हा लूज करून घ्यायचा आणि 2 in 1 मशीनमध्ये किंवा पिकोफॉल मशीनमध्ये शिलाई घेत असताना आपल्याला झिरोवरती हा सोनेरी कलरचा बाण ठेवायचा आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला हा फिट्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर ही जी शिलाईची सेटिंग आहे ही नॉर्मल शिलाई मशीनला फक्त इतकी सेटिंग असते बघा, आणि 2 in 1 किंवा पिकोफॉल मशीनला अशी दोन्ही प्रकारची सेटिंग असते. ठीक आहे, आता ही तुम्हाला काय करायचे, जर तुमची खालती वरती असेल तर नॉर्मल शिलाई घेताना तुम्हाला डायरेक्ट वरती पूर्ण टेकवायचं आणि त्यानंतर हे जे स्टीलचं आहे हे सर्कल तुम्हाला पूर्णपणे फिट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आता ऑलरेडी आपली सगळी शिलाई मशीन अगदी सेट आहे, दोरा होऊन बॉबिन वगैरे केस बसवून सगळं काही ऑलरेडी झालेलं आहे. आता मी तुम्हाला टिप कशी घ्यायची ते दाखवते. ओके, मशीन कशी चालवायची ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ऑइलिंग वगैरे कसं करायचं, मशीनची काळजी कशी घ्यायची यावरती व्हिडिओ अपलोडेड आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर आता आपण शेवटचा पॉईंट पाहणार आहोत, ती म्हणजे शिलाई कशी करायची, चला दाखवते. तर एव्हरीवन, तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे एक सॅम्पल ब्लाऊज पीसचं कापड घेतलेलं आहे. ठीक आहे, शिलाई करत असताना तुम्हाला काय करायचं आहे, अशा कापडाची व्यवस्थित घडी करून घ्यायची. जर तुमची शिलाई सरळ येत नसेल ना तर तुम्हाला अंडरलाईन करून घ्यायचं आहे, जिथून टिप मारायची आहे तिथून एक रेष ओढून घ्यायची पट्टीने आणि त्यानंतर मग शिलाई मारायची. ठीक आहे, मी आता तुम्हाला टिप घ्यायला शिकवते. तर काय करायचं आहे तुम्हाला, ही तर हा कलरचा, एक मिनटं मी तुम्हाला दाखवते.
तर इथे बघू शकता, हे जे स्टीलचं आहे ना, हे तुम्हाला दाब बसवल्यानंतर म्हणजे शिलाई करत असताना असं खालती करायचं आहे. ठीक आहे एव्हरीवन. आणि त्यानंतर हा जो दाब आहे हा दाब पूर्ण आपल्या कापडावरती
बसलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सावकाश फील फिरवायचा आहे. इथं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता अशा प्रकारे खाली पाय सुरू ठेवायचा आहे. खाली मी सांगितल्याप्रमाणे पाय ठेवून घ्यायचा आणि अशी टिप सरळरित्या वरून करून घ्यायची आहे, तुम्हाला टिप मारून घ्यायची आहे. ओके, जर तुम्हाला टिप सरळ येत नसेल तर तुम्हाला काय करायचं, मी तुम्हाला अगोदर सांगितलं पट्टीने मार्क करून घ्यायचं आणि टिप झाल्यानंतर अगदी असे कापडाने कापड तंतोतंत हे करून व्यवस्थित टिप कट करून घ्यायची.
ओके, तर हे असं झालेलं आहे. आता काय करायचं, हा जो टोक आहे ना, ह्या टोकापासून तुम्हाला दोरा व्यवस्थित कट करून घ्यायचा. ठीक आहे. आणि काय करायचं, आता हे जे दाब आहे हे कसं वरती उचलायचं ते मी सांगते.
ठीक आहे, इथं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता अशा प्रकारे.
तर बघू शकता, हे जे आहे ना, हे तुम्हाला वरती असं उचलायचं आहे, म्हणजे दाब जो आहे तो वरती उचलतो आणि त्यानंतर मग तुम्हाला दोरा अशा प्रकारे हे करून घ्यायचा आहे.
ओके, आणि हे जे आता दाब कसं उचलायचा दाब, तर ही जी स्टीलची आहे जी आपण मगाशी खाली केली होती ती अशी वरती घ्यायची. ठीक आहे, अशा प्रकारे इथं तुम्ही पाहू शकता आणि हा दोरा परत रिटर्न सोडायचा.
ठीक आहे, तर एव्हरीवन मी तुम्हाला इथं तुम्ही पाहू शकताय मी टिप वगैरे देऊन सगळं काही अगदी डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला समजलं असेल मी पूर्ण बेसिक शिलाई मशीन कशी स्टार्ट करायची, दोरी कशी बसवायची, कशी काढायची, त्याचबरोबर पायाचं पॅन्डल जे असतं ते शिलाई मशीनचं ते कसं चालवायचं, व्हील कोणीकडे फिरवायचं, दोरा कसा बसवायचा, बॉबिनमध्ये दोरा कसा भरायचा किंवा सॉरी कसा बॉबिन बसवायचा किंवा दोरा कसा अटॅच करून घ्यायचा बॉबिनला, फक्त बॉबिनमध्ये दोरा कसा भरायचा ते मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. आणि बॉबिनमध्ये दोरा कसा भरायचा ते तुम्ही पाहून बॉबिनमध्ये दोरा शिलाई मशीनवरती भरू शकता. ठीक आहे, I hope तुम्हाला व्हिडिओ समजला असेल अशी मी आशा करते. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं का. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.